बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे शेळ्यांचे आजार आणि उपचार. शेपुडीला म्हणजे आपल्या शेळीला नेमका कोणता रोग होतो, ते रोग आपल्याला झालेला ओळखायचा कसा आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं त्याच्यावर उपचार काय करायचे. ह्या सगळ्या कोटाण्यापेक्षा सगळ्यात आधी शिकून घ्यायचं नेमका रोग होतो कसा, काय झालंय आणि काय करायचंय, ह्याच्यापेक्षा आधी हे कशामुळं झालंय हे कळायला पाहिजे. बरोबर आहे का नाही? हा, एखाद्या वेळेस समजा काहीतरी प्रॉब्लेम झाला, ते कशामुळं झालं हे जर कळाला तर ते होणार नाही सहसा, आपल्याला थांबवता येईल. आणि मग तुमच्या शेळ्या आजारी पडण्यामागे सगळ्यात महत्त्वाचे सहा घटक आहेत. या सहा घटकामुळे तुमची शेळी बिमार पडते. बघा, तुम्ही जर समजा ह्या सहा गोष्टीवर काम केलं, शेळी बिमारच पडणार नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आजारी पडली तर तुम्हाला ती ओळखता आली पाहिजे आणि ओळखू आली तर मग तुम्हाला त्याच्यावर काय उपचार करायचे हे कळायला पाहिजे. पण त्याच्या आधी आजारीच जर पडू दिली नाही, मगाशी पण मी तुम्हाला काल लसीकरणामध्ये शिकवलं होतं, ह्या गोष्टीमुळे तुमचं जनावर आजारी पडू शकते. एकंदरीत सांगायचं म्हणजे ज्याच्या ज्याचे जनावर आजपर्यंत मेलेत, आजारी पडू पडू ज्याचे ज्याचे जनावर मेलेले आहेत त्यांनी लक्षात ठेवायचं आजारी पडण्यामागं मुख्य कारण ही होती. पहिला मुद्दा विषाणू, दुसरा मुद्दा जीवाणू, तिसरा मुद्दा परजीवी, अस्वच्छता, वातावरण आणि सगळ्यात शेवटचा तुमच्या आमच्या अंगातला कटळा, हलगर्जीपणा, याच्यामुळे आपलं जनावर आजारी पडतं. मी सोप्या भाषेत सांगतो, लय किचकट करून सांगणार नाही. विषाणू म्हणजे लक्षात घ्या, कोरोनाचा जो व्हायरस होता त्याला आपण काय म्हणायचो, कोरोनाच्या व्हायरसचं नाव काय होतं, जे काय कोरोनाचा व्हायरस होता तो व्हायरस डोळ्याला दिसत नव्हता, अतिशय बारीक सूक्ष्म, हवेमार्फत पाण्यामार्फत पसरतो आणि जलद गतीनं पसरतो. मग असा विषाणू कोणत्या बी रोगाचा असेल, शेळ्यामध्ये पण समजा उदाहरणार्थ पीपीआर, बरोबर आहे का नाही, पीपीआरचा व्हायरस आहे, तो जरी एकदा तुमच्या तिथं पसरला तर तुम्हाला मेळच लागणार नाही, डायरेक्ट पिली उचलू उचलू फेकून द्यावं लागणार आहेत वड्याच्या वरी. विषाणूजन्य आजार, विषाणूजन्य आजार जो असतो ज्याला आपण काय म्हणतो व्हायरस, तो जर फार्मवर याचा नाही, जिथं बाधित जनावर आहेत म्हणजे कोणाच्या तरी फार्मवर जनावर आजारी पडेल त्या ठिकाणच्या जनावराला हात लावून किंवा चोंभाळून हे करून तुम्ही वापस तुमच्या जनावराजवळ आले तर कार्यक्रमच झाला. म्हणजे बाजारामध्ये बोंबलत गेल्याच्या नंतर वापस फार्मवर जाताना हातपाय व्यवस्थित स्वच्छ धुवून जायचे. बाजारातलं जनावर बाधित आणलं, काही बी शेंबडं हो, सर्दी हो, संडास लागो, काही बी व्हायरसमुळं जर ते बाधित असेल ते जर आणलं तर तुमच्या फार्मवरचे जनावर आजारी पडले म्हणून समजायचे. हे लक्षात ठेवायचं. विषाणूजन्य आजाराचं बाधित जनावर आपल्या जनावरांमध्ये मिक्स करायचं नाही आणि बाधित जनावरावर जायचं नाही. दुसरी गोष्ट, वातावरणाच्या आजूबाजूला जर समजा तुमच्या कुठेतरी रोगराई साथीचे रोग पसरले, लाळ्या खुरकूत आलाय, पीपीआर पसरलाय, तर नवीन जनावर घ्यायचीच नाही, विकत जनावर घ्यायचे नाही, कारण हा लय डेंजर असते. मग ह्याला ह्याला तुमच्या फार्मवर न येऊ देण्यासाठी काय आहे लसीकरण. काल ज्या तुम्हाला सहा लसी शिकवलेल्या आहेत, विषाणू आणि जीवाणू ह्या दोघांना पण तुम्हाला तिथं थांबवता येते. हे लय डोळ्याला न दिसणारा कार्यक्रम आहे, हे तुमच्या डोळ्याच्या समोर बारीक असल्यामुळं तुमचा जागेवर कार्यक्रम करू शकते, ह्याच्या नादीत लागायचं नाही. जीवाणू हे पण तसंच आहे, हे पण डोळ्याला न दिसणार आहे, बारीक आहे आणि मातीमध्ये, लाकडावर, भिताडावर, त्या कश तुमच्या पत्रावर कुठे बी असते, आजूबाजूला असतंच याचा विषाणू. आणि हे बी तुमच्या जनावराला बाधित करते. उदाहरण सांगतो तुम्हाला आता हे कसं करते बघा. मुद्दा असा आहे, तुमच्या जनावराच्या काशीमध्ये दगडी होती बघा, जनावराची डिलिव्हरी जवळ आली, कास मोठी दिसती, आपण डिलिव्हरी करतो, मग त्याची काय करते, पिलू जाते माईला प्याला, आणि प्याला गेल्यावर आपण बघतो जाऊन तर त्या काशीला दगडासारखी निबर बट्ट कास झालेली आहे, त्या काशीमधून दुधाची येणे झाली. पिळायला गेलं तर शेळी ओरडायली, जोरात पिळलं तर दह्यासारखं फुटलेलं दही किंवा रक्त मिश्रित आले. मग आपण काय म्हणतो, अर काहीतरी झालं बुवा शेळीला. मग हे तुम्हाला कळालं कधी? डिलिव्हरीच्या टायमाला. कधी तुम्ही चाफलत नाही ना कासाला जाऊन. हा जीवाणूजन्य आजार, बॅक्टेरियल इन्फेक्शन, मांसपेशी आणि दुग्धग्रंथीचे तिथे इन्फेक्शन होते. आणि तो काल मी तुम्हाला सांगितलं होता बघा, एक शेळी चरता चरता जमिनीवरती पडती, पोटाच्या आतमध्ये हातपाय जोर जोरात आपटी आपटी आणि वीस मिनिटांमध्ये मरून पडती. पोटाच्या आतमध्ये टॉक्झिन तयार करणारा क्लॉस्ट्रिडियम एस एच नावाचा जीवाणू असतो. हे जीवाणू भयानक स्तरावरती शेळ्यांसाठी घातक असतात, काही काही जीवाणू फक्त. तर मग असे जीवाणूजन्य आजार पण आपल्या जनावराला होतात. मग याच्यावर करायचं काय तुम्हाला मी नंतर सांगतोय, आधी समजून घ्या हे कार्यक्रम लागत आहे कसा आपल्या शाळेचा, आपल्या शाळेचा कार्यक्रम बिघडत आहे कुठं हे तुम्हाला समजून सांगायलो. त्याच्यानंतर तीन नंबरला असते परजीवी. परजीवी म्हणजे काय माहिती आहे का? दुसऱ्याच्या जीवावर जगणारे असे काही कीटक, कृमी किंवा असे काही जीव असतात जे दुसऱ्याच्या जीवावर जगतात. माणसामध्ये बी असे जीव असतात बरं का, दुसऱ्याच्या जीवावर जगणारे. तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं. हे परजीवीपासून आपल्या शेळ्याला वाचवायचे. परजीवी कोणते? दोन प्रकारचे. ह्याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, एक इंडो पॅरासाइट आणि एक एक्झो पॅरासाइट. म्हणजे पोटाच्या आतमध्ये असलेले परजीवी आणि शरीरावर बाहेरून बसलेले परजीवी. आता मी तुम्हाला हे नाव लक्षात येईना, याचे प्रकार बी लक्षात येतात, पण उदाहरणं सांगितलं तुमच्या लक्षात येते. गोचड, अंगावर गोचड बसतात का नाही शेळीच्या? पिसवा, उवा, लिखा, हे काय? हे जीव आहेत. आणि ते कशावर जगायले तर त्या शेळीच्या अंगावर जगायले तर, म्हणजे दुसऱ्याच्या जीवावर जगायलेत का नाही? बरं, हे गपचिप नाही ना, खाते तर खाते त्या शेळीला करपून टाकतात. डायरेक्ट शेळी खलास होती, खराब हो हो इतकी कंडिशन बेकार होती त्या शेळीची. त्याला म्हणतात परजीवी, दुसऱ्याच्या जीवावर जगतात आणि हे मूळ शेळीला घातक राहतात.
बरं, आतमध्ये कोणते असतात पोटाच्या आतमध्ये? जंत, सगळ्या प्रकारचे. तुमचे चपटे कृमी, गोल कृमी, त्याला टेपवर्म, राऊंड वर्म, हे वर्म म्हणजे जंत पोटाच्या आतमध्ये आतड्यामध्ये बसतात सुप्त अवस्थेमध्ये. तुमच्या पिलानं दूध पिलं की ते पिलेलं दूध तुमच्या पिल्याच्या अंगी लागतच नाही, त्या आतड्यामध्ये बसलेले जंतच पिऊन बसतात. आणि पिलू होते गेळ्या पोटाचं, ढेबऱ्या पोटाचं, असं एवढं मोठं. आपण काय म्हणतो, किती पिलं तर माझ्या अंगीत लागणं झाले. अरे कशाला मरायला अंगी लागण, त्याच्या पोटामध्ये हात हात लांब लांब जंत येत ना, इतकाले निघतात दीड दीड मीटर पर्यंत शेळीच्या पोटातले जंत काढीत आम्ही. जंताचं औषध पाच रे निसता एवढा बोचकाच हागती शेळी निसते जंतायचा, पाहिलंय मी. म्हणून हे परजीवी पोटामध्ये राहून शेळीचा कार्यक्रम करतात. म्हणजे आपण जे खाऊ घालेलो, सरकीची पेंड खाऊ घाल, मक्याचा भरडा खाऊ घाल, हे सगळं इतका कुटाणा करून खाऊ घाल, कोण खाले? त्या शेळीनं खाली का आतड्यामधले जंतच खालेत आणि तेच हागायले. आणि शेळी पातळ हागायली. आपण म्हणतात माझी इतकं खाऊ घातलं तरी पातळ कशी हागायली बा, इतकं खाऊ घातलं तिच्या बरगड्याच बाहेर येता, इतकं खाऊ घातलं तरी तिच्या अंगीत लागणं झाले, कुठून मसनातून अंगी लागन का? डिवर्मिंग केलं का आपण शेळीची? नाही. जंताचं औषध पाजावं लागतंय. मी काल तुम्हाला ते सायकल शिकवलं होतं का, शेळीच्या व्यताचं चक्र. पिल्ल्याला दर महिन्याला डिवर्मिंग करायचं, म्हणजे दर महिन्याला पिल्ल्याला जंताचं औषध पाजायचं, बरोबर आहे का नाही? आणि दर महिन्याला शे दर दोन महिन्याला शेळीला पाजायचं, गाभण शेळीला वेगळं पाजायचं, बरोबर, नॉर्मल शेळीला वेगळं. तर हे परजीवी तुमच्या शेळीची वाढ विकास होऊ देत नाहीत. म्हणून हे आजारी शेळी पडण्यासाठी कारणीभूत असणारे घटक आहेत. मग आता तीन गोष्टी आहेत, हे तर हे तर समजा हे, पण ह्या तीन गोष्टी तुमच्यामुळं होतात, तुमच्यामुळं तुम्ही कारणीभूत होतात शेळी आजारी पडण्यासाठी. आणि त्याचे ही तीन कारण आहेत. उदाहरण सांगतो, अस्वच्छता, बरोबर आहे. अस्वच्छता, ह्या अस्वच्छता हा तुमचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही जर समजा तुमचा फार्म स्वच्छ नाही ठेवला तर तुमचा कार्यक्रम शंभर टक्के लागणार, जनावर आजारी पडणार. उदाहरण सांगतो, तुमच्या घरामध्ये दोन भाग असतात. सगळ्यात महत्वाचे एक असते देवघर आणि दुसरा भाग असतो सगळ्या घराचं झाडून काढल्याच्या नंतर कचरा कुंडीमध्ये ते टाकत असतात, एका कोपऱ्यात असते कचरा कुंडी. माश्या आणि चिलट कुठं गणगण करतात? कचरा कुंडीपाशी. जिथं तुमच्या घराची केराची टोपली आहे किंवा कचरा कुंडी आहे तिथं तुमच्या चिलट किंवा माशा असतात. देवघरापाशी माशा गणगण करतात का हो? का? प्रसन्न वातावरण, पराकोटीची स्वच्छता, एकदम फ्रेश वातावरण, स्वच्छ वातावरण असते देवघरापक्षी. बघा मी उदाहरणं देतो, ह्याच्यामुळे तुमच्या भावना दुखावण्यामुळे नाही, तुम्हाला समजण्यासाठी, शेळीपालनासाठी म्हणून हे उदाहरणं द्यायलो. आलं का लक्षात? देवघरापाशी तुमच्या चिरट काय साधा असा कोणता एक विषय जीवाणू सुद्धा असा दुसरा काही फिरत फिरकत नाही. का? प्रसन्न वातावरण, अगरबत्ती असते, दिवाबत्ती केलेली असते, तुम्ही सकाळी बसून पूर्ण फरशी पुसून घेतलेली असते, देवपूजा केलेली असते, म्हणून देवघरापाशी तुमच्या काहीच प्रॉब्लेम होत नाही, कधीच जाणवत नाही. तशी स्वच्छता तुमच्या फार्मवर असली पाहिजे.
माशी बी गणगण केली नाही पाहिजे. सकाळी सकाळी मस्तपैकी उठायचं, फार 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 शेळ्या बाहेर काढायच्या, फार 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 सगळं झाडून काढायचं, पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी शिपायचं आणि पाणी शिपल्याच्या नंतर दुपारपर्यंत सगळं हाडकं ते कोरडं शेपुड्यामध्ये घालायचं, बाहेरचं झाडून काढायचं. काय वेळ लागतो हो? काहीच नाही. मग स्वच्छता, फार्म स्वच्छ असला पाहिजे. स्वच्छतेपायी तुमच्या फार्मवरती लक्ष्मी नांदणार आहे आणि आरोग्य तुमच्या शेळ्यांचं चांगलं राहणार आहे. तुम्ही जर गणगण केली, घाण केली, तिथंच मुताड पडले, तिथंच त्या शेळ्याच्या लेंड्या पडलेल्या आहेत, उचलून टाकीनं, चाऱ्याचा कचरा पडाय, सगळ्या गोष्टी जर पडलेल्या असतील तर मग मात्र तुमच्याकडे यायला उवा पिसवा लिखा तुमचे गोचडं किंवा ह्या सगळी गणगण येण्यासाठी वेळच लागणार नाही. आणि एकदा जर का हे पाहुणे आले, कोणते हे दलिंदर दळभद्री आणि हरामखोर पाहुणे जर आले, त्याचा मुक्काम इतका घट्टा असतंय ते जाता जात नाहीत. तुम्ही औषधं वापरा, भारी भारीची औषधं वापरा, कतई लक्ष देणार नाही. म्हणून त्याच्यामुळे आणि वातावरणानुसार सुद्धा तुम्हाला तुमच्या फार्ममध्ये बदल करावे लागतात, नाहीतर तुमच्या शेळ्या बिमार पडणार. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, जनावरं आजारी कधी पडतात आणि कशामुळे पडतात ते सांगायलो. मग काय पडले त्याच्यावर उपचार काय करायचे ते नंतर. आधी जनावरं आजारी कशामुळे पडतात, बरोबर आहे. वातावरण, पावसाळ्याचे दिवस आहेत, बद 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 बाहेर पाऊस पडायला आहे, बरोबर आहे का नाही? तुम्ही काय करतात, घरामध्ये येऊन उघडं बोत होऊन बनिलीवर बसून पंखा लावून बसतात का तुम्ही असे? नाही का? हा, गारव्यानं सुकून जाता ना सगळे. आपण काय करतो, बाहेर पाऊस पडायला आहे, खिडकी गिडकी दारं लावून घेतो, गोधडं पांघरतो, खिचडी भाज्याचा जर व्यवस्था होत असेल तर घरच्याला सांगून देतो, जराशी तेल तव्यामध्ये तेल ओत, जरासा वडापाव नाही तर खिचडी भजी तयार कर, जरा वातावरणानुसार राहण्याचा प्रयत्न करतो, बरोबर आहे का नाही भाऊ? किंवा बाहेर पाऊस पडायला असा कडक एक कप चहा घेऊन ये बरं, हा मस्त घमघम वास वाफ आलेला, वातावरणानुसार राहतो, बरोबर. नाही तर कण कण उन्हाळ्याचे दिवस येतं, बाहेर हा घामा गरज होऊन आले दुपारी त्या ह्याच्यामध्ये भनभन भनभन मोटरसायकलवर फिरून घरी आलं आणि आल्याबरोबर जर सरबतचा ग्लास एक थंड पाण्याचा आणून दिला, नाही तर टरबूज कापून जर चार फोडी तुमच्यासमोर ठेवल्या, हा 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 स्वर्ग मस्त. वातावरणानुसार आहे का नाही? मग तुमच्या शेपुडीला बी वातावरणानुसार राहावं लागतंय. कसं? पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर पाऊस पडायला आहे, तुमच्या शेळ्याचा शेड पूर्ण कव्हर करून घ्या, ताडपत्री मारा, वसाडात शेडच्या आतमध्ये आला नाही पाहिजे, लाईटाचे फोकस लावायचे पिवळे हॅलोजन, आतमध्ये गरमी तयार करायची. हवेमध्ये आर्द्रता असते, पावसाळ्यामध्ये असते का नाही? मग ह्या हवेतली आर्द्रता तुमच्या शेळ्याच्या नाकावाट्या जर रात्रभर जर गेली, सकाळी तिला शेंबडी येणार का नाही? मग तिला काय कळेल? तिला सांगता येईल का, ए दादा हरे मला सर्दी झाली बरं का, उद्या औषध घेऊन ये. तिला काय बिचारीला सांगता येईल काय नाही. तुम्हाला कळालं तर ठीक आहे, नाही तर तिचा झाला ना कार्यक्रम.
म्हणून हॅलोजनचे बल्ब लावा, आतलं वातावरण कोरडं राहील. हीटर लावता आले तर हीटर लावा, बरोबर आहे का नाही? उन्हाळ्याचे दिवस आहेत, उदाहरणार्थ वातावरण उन्हाळा, कणकण उन्हाळा आहे, पत्राचा शेड आहे तुमचा, चर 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 पोत शेड पोळायलाय आणि तुमच्या जनावराला तुम्ही शेडच्या आतमध्ये कोंडले, होर पळून जाईल का नाही ते? ते म्हणे माझे काय कुठून आणलं इडपट मायानं शेवडा काय माहिती रे, दुपारच्या पाऱ्यात शेडमध्ये घातले रे, माझ्या जनावराला बोलता येत नाही, नाही तर कटाळूस तर शिव्या दिल्या असत्या आपल्याला <laughs> शेपुडे. सत्य परिस्थिती आहे, आपल्याला कळायला पाहिजे वातावरणानुसार काय करायचंय. दुपारच्या टायमाला शेळ्या मस्त झाडाखाली घ्या. तुमच्या फार्मच्या आतमध्ये झाडं नसतील तर तुम्ही ग्रीन नेटच्या सावल्या तयार करा, बरोबर आहे का नाही? रामपर्यामध्ये नऊ दहा वाजता सकाळी मस्तपैकी असं पाणी मारा झाडाखाली आणि त्या गारव्याला मस्तपैकी दुपारी शेळ्या बसतात. वला चारा टाका, सुका चारा टाका, बरोबर आहे का नाही? आणि दुपारच्या पारी रात्रीच्या वेळेला त्या शेडच्या आतमध्ये घाला. वातावरणानुसार शेळी सांभाळता आली पाहिजे, नाही तर बिमार पडती. कसं? कणकण हिवाळ्याचे दिवस येतं, असं इतकं गार पडलंय, असा फरशीवर पाय ठेवला ठेवला समजा कसं चर चर गार लागायले खालून, असं झोंबायले पायाला, आणि त्या याच्यामध्ये तुम्ही पुऱ्या शेळ्या घेतल्या आणि फरशीच्या याच्यामध्ये कोंबल्या. आता तुम्ही मला सांगा, फरशी किंवा कोब्यावर जेव्हा तुमची शेळी बसत, एक तर ते खालून गार इचू पडले गारव्यामुळं, आणि तुमची शेळी जर बसली, सगळ्यात पहिले शेळीचे थानं टेकत आहेत, पुन्हा पोट टेकत आहे म्हणजे छाताड टेकत आहे, आणि रात्रभर त्या फरशीवर किंवा कोब्यावर तिने त्या याच्यावर जर तसं बसली तर छाताडाला आणि स्तनाच्या जागाच्या ठिकाणी काशीपशी तिला गरमी पाहिजे असते, आणि तुम्ही काय दिलं रात्रभर गारवा. दुसऱ्या दिवशी रामपाऱ्यात तिचं छाताड भरते सर्दीनं, आणि तिचं छाताड भरलं तरी बी तुम्हाला मातोडं मिळ लागणं झालाय. आज काय शेळी माझी अशी काऊन उभी राहिली की मग काय हालच ना झाली, अरे राताळ्या तिला सर्दी झाली, तू रात्रभर कोब्यामध्ये ठेवली. हा, हे पाहिले म्या, राग येऊ देऊ नका, लोकांचे फार्म बंद पडलेत, पसारा आवरावा लागलाय. एवढं का सोपं आहे का शेळीपालन? हा, मग तुम्ही तिला लाकडाच्या त्या ह्याच्यावर ठेवा, तक्त्यावर ठेवा, मुरमाच्या ह्याच्यामध्ये ठेवा, बरोबर आहे का नाही? मुरमामध्ये बघा बरं, मांडी घालून बसली तुम्हाला गरमी लागते का नाही, कारण हिवाळ्यामध्ये तुमचं काय आलं झोंबल नाही. म्हणून मी सांगत असतो की मुरमाचं धुमस करा, एका बाजूला उतार करा, तिथं शेळ्याला ठेवा. सडा शिपून किंवा पाणी शिपून दिवसभर पाणी कोरडं होतंय, निर्जंतुक वातावरण होतंय, शेळी मस्त बसल्यावर खालून उबदार लागतंय. हा, बरोबर आहे का नाही? वातावरणानुसार शेळीपालन करायला शिका, नाहीतर एकशे एक टक्का शेपुडी आजारी पडली. माझ्याकडून लिहून घ्या, मी पाच सहा बॉन्ड आणूनच ठेवलेले आहेत, कोणी काही विचारलं लगेच लिहून द्यायचं. हां, बॉन्डवर लिहून देतो आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक तुमच्या आमच्यासाठी, रेकॉर्डिंग नावाचं लाल बटन चालू आहे ना, सगळ्यात महत्त्वाचा घटक हलगर्जीपणा, निष्काळजीपणा. तुमच्या आमच्या अंगामधला सगळ्यात महाभयानक रोग हलगर्जीपणा. मला दिसत आहे मह्या फार्मवर म्हैस शेपुडी आजारी पडली, ती कोपऱ्यात उभी आहे, ती खाईन झाली, मह्या डोळ्याला दिसत आहे, तरी बी मी मांदाडवानी असा निसता बघतो, हा ठीक आहे खात असाल, काय नाही एवढं सांच्यापरी खाईन, तरी मला मेळ लागत नाही. हलगर्जीपणा. अरे दिसायले रे, तिला संडास लागली, तू गोळी दे रे, आपण काय म्हणता, होईल नीट, आता लय लांब आहे मेडिकल, डॉक्टरला फोन केला होता ते काय येईन झाले, मग मी तरी काय करू, घ्या वासुदेव. आता लागलेली संडास सकाळपर्यंत जास्त होती, दुसऱ्या दिवशी ते पिलू उठतच नाही, तिसऱ्या दिवशी डायरेक्ट उचलून ओढ्याच्या वर नेऊन फेकून द्यावं लागते. आठ हजारला फटका. हलगर्जीपणा, निष्काळजीपणा. मला कळायलंय की त्या दोन शेळ्या कोपऱ्यामध्ये उभ्या आहेत तिकडे बरं का, त्या खाईनं झाल्या आता, तरी मी म्हणतो अ तिला तसाच नाद आहे, ती खातच नाही, किती काय हिरवं टाका, काटला गडरे भाऊ तो वा. ती खाल्ली जर नाही ना तिने चार पाच दिवस, ती खराब होईल, काही दिवसांनी आजारी पडेल, आजारी पडल्याच्या नंतर ती डायरेक्ट तुम्हाला नाही नीट करता येणार. वासुदेव होईल का नाही बरं आपला? हलगर्जीपणा. शेळी पालनामध्ये हलगर्जीपणा जमत नाही. कारण काय माहिती का, लाईव्ह स्टॉक ब्रीडिंग आहे, जिवंत प्राण्यांचा व्यवसाय, राग येऊ देऊ नका. इथं जर समजा तुम्हाला लग्न कार्य बी करता येणार नाहीत, कोणाच्या कार्यक्रमाला जाता येणार, आणि जायचं जर असेल तर व्यवस्था करून ठेवावं लागते आधीच. उद्याचा रोजदार बोलवावा लागतो, त्याला बी माहिती असलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? समजा तुमच्याकडे पत्रावळ्या किंवा दुर्ण बनवायची मशीन आहे, आणि त्या दुर्ण बनवायच्या मशीनचं तुम्ही मटेरियल घेऊन आलात आणि टाकला कागद खाली, खटकन मारली मशीन, झालं दुरण तयार, ठेवलं इकडं. तुम्हाला कटाळा आला, मित्रांनो फोन केला, ए कुठे आहेस, हा ये बरं जसं फिरायला जाऊ, गेले बोंबलत फिरायला, मशीन बंद केली. तुमचं काही नुकसान आहे का? भांडवल जागेवर नाही सगळं. जेव्हा तुम्ही वापस चार दिवसांनी येता तेव्हा सुरू करता तेव्हा प्रॉफिट चालू होईल. पण इथं तसं नाही. पंधरा हजाराची शेळी आणली, बरोबर आहे का नाही? दहा शेळ्या पंधरा पंधरा हजाराच्या आणल्या, दीड लाखाचं भांडवल केले, आणि तुम्हाला आली लहर, नाही मी जरसं गोव्याला फिरूनच येतो, आणि शेळ्या दिल्या वाऱ्यावर सोडून, खाल्लं तर खाल्लं, पिलं तर पिलं, नाही तर असं झालं. असं ते होते दादा, बरोबर आहे ना? दीड लाखाच्या शेळ्या कोणी सत्तर हजारला बी कुत्रे विचारणार नाही. चार दिवस जर तिला खाला प्याला नाही भेटल्यावर काय होईल? मुदलात घाटा. पण प्रॉफिट बी जर तुम्हाला समजली आणि जर तुम्हाला सांभाळता आली आणि जर तुम्हाला जर तिचं संगोपन करता आलं तर ती तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त नफा देते. पण जर समजा तुम्हाला नाही समजली, कशामुळं व्हायलं हे जर नाही कळालं, कळून बी जर समजा तुम्ही मुद्दाम करलात अंगातल्या कटाळ्यामुळे तुमच्या, तर तुमचा कार्यक्रम होणार शेळीपालना. चंट असावं लागतंय. मी काय सांगितलं होतं, लय लागत नाही, लय लागत नाही, पण कमी जमत नाही, अजिबात कमी जमत नाही. लय लागत नाही पण कमी जमत नाही. आलं लक्षात? ही आहे, या आजार आलेला कळायला पाहिजे. आणि हे जर एकदा तुम्हाला कळालं ना, काल दिलेल्या लसी आणि हे जीवाणू विषाणू परजीवी हे येतात बाबा, आणि आल्याच्या नंतर आपल्याला भाकून करतात, भेव घालतात बाबा, मग आपण तिथं सतर्क राहणं गरजेचं. एवढं जरी कळालं तरी कार्यक्रम झाला. तुम्ही त्यांना नाही, इथं तुम्हाला औषधाचे आणि गोळ्याचे नावं पाठ करायची गरज नाही, बरोबर आहे का नाही? सरनं सांगितलं होतं सिफ्लॉक्स टी झेड नावाची टॅबलेट आहे, ती संडासाठी दिली जाते, किंवा सल्फाडिबिडिन नावाची बोळस आहे आणि ती संडासाठी मला एक एक तृतीयांश भागामध्ये देणं गरजेचं. काही डोबलं गरज नाही. तुम्हाला फक्त एवढं कळायला पाहिजे, ही म्हैस शेळी आहे, ही चारा खाती रोज, आज खाईन झाली, इकडे उभी आहे, म्हणजे हिला काहीतरी झालंय, एवढं तर कळतंय ना तुम्हाला.
आता ह्या माझ्या दहा शेळ्या आहेत, मी शेळीपालन करायलो. ह्या दहा शेळ्यापैकी मह्या दहा शेळ्यापैकी नऊ शेळ्या चांगला चारा खाल्यात आणि एक बोंबलत बाजूला उभी आहे, अशी करमुडा होऊन उभी आहे, बरोबर आहे का? मान खाली टाकून. एवढं तर कळालं ना तुम्हाला की हिला काहीतरी झालंय. तापमाप ह्याची ढोपरामध्ये काही इकडून मागच्या भागातून अशी जराशी खुपसायची, ताप चेक करायची. ताप वाटली किती, अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव फॅरनहाईटच्या पुढे जर तुम्हाला ताप वाटली, शंभर, एकशे पाच, एकशे दोन, एकशे तीन, एकशे, शेळ्याची सहसा एकशे दोन पर्यंत नॉर्मल असती, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा जर दिसली, आपण काय समजायचं, शंभर टक्के शेळीला ताप आहे. अशा कंडिशनमध्ये काय करायचं, म्या ज्या गोळ्या तुम्हाला उद्या सांगणार आहे त्यातली तापेची काढायची, थोत्रामध्ये घालायची, तोंडवर करून धरायचं, थोड्या वेळानं खाती, खाल्ली की मिटला विषय. जे झालंय त्याची गोळी द्यायची. मी नावं लिहून देतो. आणि मी मोजक्या पाच सहा गोष्टी येतात, मोजक्या पाच सहा. कोणत्या? एक तर तिला ताप येणार आहे, तापीची गोळी सांगतो. लागली तर संडास लागणार आहे, संडासची गोळी सांगतो. तुम्हालाही माहिती आहे, पिवळी गोळी संडासची मेडी करून आणली की खाऊ घालतात. झाली तर सर्दी होणार आहे, सर्दीचे दोन चार औषधाचे नाव माहिती आहे तुम्हाला, इंड्रोटास बी एच आहे, नाही तर इंड्रोजेन आहे, हे औषध घ्यायचं आणि पाजायचं. काय संडासची गोळी आहे, सर्दीचं औषध आहे. बेसिक दोन चार महत्वाच्या गोष्टी आहे. जखम झाली, घेतला शिप्लाडीनचा मलम, लावला तिथं, रक्त निघाले आयोडीन टाकलं, बरोबर आहे का नाही? डोळ्यातून चिपडं यायले तर किंवा पांढरा पडा झाला, डोळ्यातला ड्राप टाकला. ह्या चिलर गोष्टी येतात. अवघड आहे का एवढं काही नाही. फक्त तुम्हाला कळालं पाहिजे की मह्या शेळीला काहीतरी व्हालंय.